नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय सर्वात सोपी रेसिपी. आज आपण पाहतोय सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. बहुतेक जणांना हा प्रसादाचा शिरा करायला थोडासा अवघड वाटतो, परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का हा तुम्ही प्रसादाचा शिरा केला ना, तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा प्रसादाचा शिरा करणार असाल ना, तरी तुमचा हा प्रसादाचा शिरा फेल जाणार नाही, अगदी परफेक्ट होईल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अचूक व सुयोग्य प्रमाण, भरपूर साऱ्या टिप्स सहित करायला अतिशय सोपा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. प्रसादाचा शिरा करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय आणि किती किती साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. इतर कोणत्याही रेसिपीपेक्षा प्रसादाचं साहित्य लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे, सर्वात सोपं आहे आणि प्रसादाचा शिरा करायला त्याहूनही सोपा. एकदा काही साहित्य तुम्ही लक्षात ठेवलं ना, तर प्रसादाचा शिरा करण्याची अर्धी अधिक लढाई तुम्ही जिंकलीच म्हणून समजा. प्रसादाचा शिरा करण्यासाठी प्रमुख साहित्य लागतं ते म्हणजे जाड रवा. हा जाड रवा घ्यायचा आपल्याला 125 ग्रॅम म्हणजेच 125 ग्रॅम म्हणजेच अर्धा पाव किंवा सव्वा वाटी. आता जितका आपण जाड रवा घेतलाय ना तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे आपण जाड रवा 125 ग्रॅम घेतलाय, आपल्याला साखरसुद्धा 125 ग्रॅम घ्यायची आहे. आता आपल्याला दूधसुद्धा 125 मिली घ्यायचं आहे, पाणीसुद्धा 125 मिली घ्यायचं आहे. प्रसादाचा शिरा करण्यासाठी आपल्याला गाईच्या दुधाचा वापर करायचा आहे आणि हे दूध आपण प्रथम उकळून घ्यायचं आहे आणि या उकळलेल्या दुधामध्येच आपल्याला 125 ml म्हणजे 125 मिली इतकं पाणी घालायचं आहे. यानंतर आपल्याला गाईचं साजूक तूप घ्यायचं आहे, ते सुद्धा 125 ग्राम घ्यायचं आहे आणि पाव वाटी आपल्याला ड्रायफ्रुट्सचे काप घ्यायचे. ड्रायफ्रुट्समध्ये मी बदाम, काजू, किशमिश, पिस्ता आणि चारोळी घेतली आहे. 1 टीस्पून वेलची पावडर आणि एक मध्यम आकाराचं केळं घ्यायचं आहे. आलं ना तुमच्या प्रमाण लक्षामध्ये? सगळं प्रमाण आपण एकसारखं घेतलं आहे. जर आपण सव्वा वाटी रवा घेतला असेल तर सव्वा वाटी साखर घेतली आहे, सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे, सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि सव्वा वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. हे पहा, मी घरातील रेग्युलर वाटीचा वापर केला आहे. या एका वाटीमध्ये 100 ग्रॅम इतके जिन्नस बसतात, सव्वा वाटीमध्ये 125 ग्रॅम. जर तुम्हाला सव्वा वाटी हे माप घेणं सोपं वाटत नसेल, सोयीस्कर वाटत नसेल तर काहीच हरकत नाही, एक वाटी किंवा कोणतंही एक भांडं किंवा कोणताही एक ग्लास असं माप घ्या. फक्त एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, रवा, साखर, दूध, पाणी आणि साजूक तूप हे आपल्याला समप्रमाणात घ्यायचे. चला तर मग आपण प्रत्यक्षात प्रसादाचा शिरा करायला घेऊया. प्रसादाचा शिरा करण्यासाठी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे आपल्याला ज्यामध्ये प्रसादाचा शिरा करायचा ना ते भांडं म्हणजे ते पातेलं किंवा ती कढई जाड बुडाची असायला हवी आणि मुख्य म्हणजे प्रसादाचा शिरा करताना तो पितळाच्या पातेल्यात किंवा पितळेच्या कढईत केला जातो. मग त्या भांड्याला कलई असो किंवा नसो, कारण आपण कलई नसलेल्या भांड्यामध्ये जरी शिरा केला ना तरी आपण काही तो पातेल्यामध्येच ठेवत नाही, त्यामुळे तो खराब होण्याचा प्रश्नच येत नाही. पूजा सांगून झाल्यावर आरती करण्याच्या अगोदर गुरुजींनी प्रसाद आणा म्हटल्यावर तो गरमागरम प्रसादाचा शिरा गुरुजींजवळ देतो. गुरुजी तो केळीच्या पानावर काढतात आणि त्यावर तुळशीचं पान ठेवतात. हे पहा, मी जाडबुडाची पितळेची कलई केलेली कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला आपण जे 125 ml गाईचं साजूक तूप घेतलंय ना त्यातलंच 2 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे आणि ते गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला आपण जे पाव वाटी ड्रायफ्रूटचे काप करून ठेवलेत ना ते यामध्ये घालायचे आहेत आणि अगदी मंद आचेवर हे काप आपल्याला 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. अशा प्रकारे ड्रायफ्रूटचे काप साजूक तुपावर 2 मिनटं परतून घेतले ना तर ते छान क्रंची होतात, त्यांचा आरोमाही छान येतो आणि प्रसादाचा शिरा आणखीन स्वादिष्ट होतो. हे पहा आपले ड्रायफ्रूटचे काप खमंग खरपूस तळले गेले, त्यांचा रंग बदलला आहे आणि किशमिशसुद्धा अगदी टम्म फुगलेत. आता आपण हे सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याच गरम कढईमध्ये जे सव्वा वाटीमधलं तूप उरलंय ना ते साजूक तूप यामध्ये घालायचं आहे आणि ते तूपसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला सव्वा वाटी म्हणजे 125 ग्रॅम इतका जाड रवा घालायचा आहे आणि मंद आचेवर हा रवा आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे. जवळजवळ 5 मिनिटं आपल्याला हा रवा एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे किंवा मग मध्यम आणि बारीक यांच्यामध्ये ठेवायची आहे. गरमागरम साजूक तुपामध्ये एकदा का आपण रवा सोडला ना तर तो रवा सगळं तूप शोषून घेतो आणि आपलं मिश्रण घट्ट होतं. आणि रवा तुपामध्ये भाजताना मध्ये अजिबात थांबायचं नाहीये. जर का तुम्ही थांबलात तर आपला रवा एकसारखा भाजला जाणार नाही, मध्यभागी तो लागेल आणि मग आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला एकसारखा रंग येणार नाही. हे पहा, रवा भाजायला सुरुवात केल्यापासून 3-4 मिनिटं झाली आहे आणि आपल्या रव्यानं आता तूप सोडायला सुरुवात केली आहे. तो पातळ झालेला आहे, याचा अर्थ आपला रवा भाजत आला आहे, परंतु पूर्णपणे भाजलेला नाहीये. आता यामध्ये आपण जे केळं घेतलं होतं ना त्याचे मी असे छोटे छोटे काप करून घेतले होते, ते यामध्ये घालायचे. आणि केळीचे काप घातल्यानंतर सुद्धा हा रवा आपल्याला या केळीच्या कापांबरोबर 2-3 मिनिटं एकसारखा हलवत राहायचा आहे. आणि केळीचे काप सुद्धा हे पहा चमच्याच्या साहाय्यानं असे थोडेसे मॅश करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. केळी घातल्यानंतर सुद्धा हा रवा आपल्याला केळीबरोबर मंद आचेवर जवळपास 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. रवा तुपामध्ये भाजायला सुरुवात केल्यानंतर 3-4 मिनिटांमध्येच रव्याचा अरोमा सगळीकडे पसरला होता. आता केळी रव्याबरोबर भाजून घेताना 2-3 मिनिटं झाली आहेत आणि तुपात तळलेल्या केळीचा देखील दरवळ घरभर पसरतोय. म्हणजेच आपली केळीसुद्धा रव्याबरोबर अगदी एकजीव झालेली आहेत. केळी आणि रवा दोन्ही अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. केळी आणि रवा भाजायला आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनिटं लागली आहेत. आता काय करायचं, आपण सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी हे जे मिश्रण गरम करून ठेवलं होतं ना ते यामध्ये हळूहळू घालायचं, एकदम घालायचं नाही. जर तुम्ही एकदम घालायला गेलात तर सगळं मिश्रण वर उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे 2-3 बॅचमध्ये घालायचं. एका हातानं हे मिश्रण घालायचं आणि एका हातानं चमच्यानं हलवत राहायचं. तुमच्या लक्षात आलंय का, आपण हा प्रसादाचा शिरा करायला सुरुवात केल्यापासून गॅसची फ्लेम एकदाही मोठी किंवा मध्यम केलेली नाहीये. छोटी आणि मध्यम याच्यामध्येच आपण ही गॅसची फ्लेम ठेवलेली आहे. दूध आणि पाण्याचं गरम मिश्रण रव्यामध्ये सोडल्यानंतर हे पहा चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. जर तुम्ही एकसारखं हलवलं नाहीत, मध्येच थांबलात तर मात्र रव्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा रव्यानं दूध आणि पाण्याचं मिश्रण पूर्णपणे शोषून घेतलंय आणि आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, आपण जी सव्वा वाटी साखर घेतली ना, म्हणजे 125 ग्रॅम साखर आहे, ती यामध्ये घालायची आणि तीसुद्धा मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची.
म्हणजे साखर पूर्णपणे विरघळली जाईल इतक्या वेळेपर्यंत आपल्याला ती साखर हलवत राहायची नाहीये, तर पूर्णपणे मिक्स होईपर्यंतच हलवत राहायची. हे पहा, आपली साखर विरघळायला सुरुवात झाली आहे. रव्याचं मिश्रणही पातळ झालंय. आता आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर झाकणावर कशी दरदरून वाफ तयार झाली आहे. आता झाकण काढायचंय. झाकण काढल्यानंतर पाहताय ना कडेनं कसं साजूक तूप जमा झालंय ते. याचाच अर्थ असा की आपला रवा आणि केळी साजूक तुपामध्ये अगदी व्यवस्थित परतली गेली आहेत, व्यवस्थित शिजलेत. आता चमच्याच्या साहाय्यानं हा शिरा आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या शिऱ्याला टेक्स्चर किती मस्त आले ते. अजिबात चिकट तर झाला नाहीच आहे, शिवाय कढईला सुद्धा चिकटलेला नाहीये. आता आपण साजूक तुपामध्ये जे ड्रायफ्रुट्स खमंग खरपूस तळून घेतले होते ना ते यामध्ये घालायचे. त्याबरोबर तुळशीची 3-4 पानं देखील स्वच्छ धुवून घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तशी तर तुळशीची पानं प्रसादाचा शिरा करताना शिऱ्यामध्ये घालत नाही. गुरुजींची पूजा सांगून झाल्यानंतर गुरुजी सगळ्यांना आरतीला बोलवतात, आपल्याला प्रसाद आणायला सांगतात आणि मग आपण गरमागरम प्रसाद नेऊन दिल्यानंतर गुरुजी तो प्रसाद केळीच्या पानात काढतात आणि मग त्यावर तुळशीचं पान ठेवतात. परंतु तुम्हाला आत्ता रेसिपी दाखवायची आहे म्हणून मी तुळशीचे पानं आत्ता घालतोय. तुळशीच्या पानांच्या आरोम्याशिवाय प्रसादाचा शिरा प्रसादाचा शिरा वाटत नाही हे जरी खरं असलं तरी यामध्ये आपल्याला 1 टीस्पून वेलची पावडरसुद्धा घालायची आहे आणि तीसुद्धा सरते शेवटी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. ड्रायफ्रूटचे काप घातल्यानंतर वेलची पावडर आणि त्यानंतर तुळशीची पानं असा क्रम घेतला तरी काहीच हरकत नाही. आपला गरमागरम प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता तयार झालेला हा प्रसादाचा शिरा आपण साजूक तूप लावलेल्या केळीच्या पानावर काढून घेऊया. पाहताय ना कसा मऊ लुसलुशीत शिवाय मोकळा फडफडीत झाला आपला प्रसादाचा शिरा आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय ते. आणि गरमागरम या प्रसादाच्या शिऱ्याचा दरवळ घरभर कसा सुटला असेल याची तर तुम्ही कल्पना करू शकता. एकदा का या प्रमाणात प्रसादाच्या शिऱ्याचं साहित्य बाजूला काढून ठेवलं ना तर प्रत्यक्षात प्रसादाचा शिरा करण्यासाठी अर्धा तास भरपूर होतो. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास 0.75 किलो इतका प्रसादाचा शिरा तयार होतो. 25 ते 30 व्यक्तींना हा प्रसाद पुरेसा होतो. तुम्ही प्रसाद म्हणून करणार नसाल, घरात खाण्यासाठी करणार असाल तर 5 ते 6 जणांना अगदी भरपूर होतो. आणि हे जर प्रमाण तुम्ही दुप्पट वापरलं तर 50-60 जणांना प्रसाद म्हणून पुरेसा होतो. प्रसादाचा शिरा तयार करताना सव्वा वाटी, सव्वा ग्लास, सव्वा पाव, सव्वा किलो असं प्रमाण घेण्याची पद्धत आहे. वाटी, ग्लास, कप, बोल कोणत्याही भांड्याचा वापर करा, पण प्रमाण घेताना सव्वा भांडं प्रमाण घ्या, कारण प्रसादाचा शिरा तयार करण्यासाठी सव्वा हे प्रमाण शुभ मानलं जातं. मग तुम्ही 1.25 किलोचं प्रमाण घेतलं तरी काहीच हरकत नाही. तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यात अशा प्रकारे सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.